डॉक्टर म्हणजेच माणसातला देवमाणूस. इतर वेळी अनेकदा आपण डॉक्टरविषयी अनेक नकारात्मक गोष्टी ऐकत असतो किंवा पाहतही असतो, परंतु बदलापूर पश्चिम येथील बदलापूर गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र हे सध्या चर्चेचा विषय ठरलाय. कारण इथल्या डॉक्टरांमध्ये असलेली संवेदनशीलता लक्षात घेत प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर प्रशांत कनोज व डॉक्टर अश्विनी वाणी यांची भेट घेत माजी नगरसेवक अनिल भगत यांनी एक पाऊल पुढे टाकत त्यांचा सत्कार व अभिनंदन केलं. ह्या वर्षातली पहिली प्रसूती ही या केंद्रात झाली आणि तीही तळ्याचे वाडीमधील एका गरीब आदिवासी महिलेची. तसेच रात्रीच्या वेळी एका मनोरुग्ण महिलेची केलेली यशस्वी प्रसूती या घटनेवरून डॉक्टरांचे सर्वत्र कौतुकच पाहायला मिळत आहे. याच गोष्टीला लक्षात घेत शाखा प्रमुख गणेश नाईक व माजी नगरसेवक अनिल भगत यांना ही गोष्ट समजताच शिवसेना पदाधिकारी व आशा सेविकांनी भेट घेत या डॉक्टरांचे कौतुक केले. खरं तर अनेक लोकप्रतिनिधी हे वैद्यकीय अधिकारी यांच्या विरोधात भूमिका घेत असतात, परंतु जे कार्य नाविन्यजोगं आहे त्या कार्याची दादही जर दिली तर अशा लोकप्रतिनिधींचं तारीफ सध्या सर्वत्र पाहायला मिळत आहेत. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी माजी नगरसेवक अनिल भगत, डॉक्टर व आशा सेविका यांच्याशी साधलेला खास संवाद. नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. खरं तर आजचा दिवस हा खास आहे, कारण आजच्या दिवशीच आपण पाहिलं तर भारत देश जो आहे तो प्रजासत्ताक झाला होता. परंतु आणखीन एक खास दिवस आहे, कारण सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथे आणि या ठिकाणी येण्याचं कारण हे की ग्रामीण रुग्णालय जर आपण पाहिलं तर एक मोठं आणि महत्वाचं रुग्णालय मानलं जातं ठाणे जिल्ह्यातलं. अनेक समस्या जरी असल्या तरी एक चांगली बाजू देखील आहे आणि तीच चांगली बाजू जी आहे ती आम्ही ठळक वार्ताच्या माध्यमातून जे आहे ते नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर कोविड काळात जर आपण पाहिलं तर डॉक्टर जो होता तो देव मानला जात होता. आपलं सर्व काही पणाला लावून डॉक्टर जो होता तो रुग्णांची सेवा करतानाच पाहायला मिळत होता आणि असंच एक उदाहरण जे आहे ते बदलापूर शहरात घडलंय. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी नगरसेवक अनिल दादा असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, डॉक्टर म्हटलं की प्रत्येकाच्या मनात एक आदर निर्माण होतो आणि पुन्हा एकदा तशी भावना निर्माण झाली. काय नेमकं प्रकरण आहे आणि आज आपण देखील भेट घेतली डॉक्टरांची, एकंदरीत काय प्रकरण आहे?
हे प्राथमिक आरोग्य केंद्र खूप जुनं आहे. याच्यामध्ये पूर्वी ज्या प्रसूती व्हायच्या त्याच्यामध्ये माझा जन्म देखील इथला आहे. आमच्या गावातले बरेच राजकीय नेते किंवा अजून काही वरचे वरिष्ठ पातळीवरचे जे लोक आहेत जे काम करतात त्यांची देखील प्रसूती इथे, म्हणजे त्यांचा जन्म इथे झालेला आहे. आणि पूर्वी प्रचंड हे होतं का नॉर्मल डिलिव्हरी व्हायची, तर आता थोडंसं ते प्रमाण कमी झालेलं आहे. इथे प्रसूती होतात, ह्या वर्षातली पहिली प्रसूती झाली ती नॉर्मल झालेली आहे. त्याच्याकरता आजच्या चांगल्या दिवसाचं औचित्य साधून डॉक्टर कनोजिया आणि डॉक्टर अरे मॅडम यांचं अभिनंदन करण्यात जे चांगलं काम होतं. बघा, आता समाजामध्ये कसं असतं, एखादी घटना घडली तर आपण डॉक्टरला दोष देतो, पोलिसांना दोष देतो, पण एखादी चांगली घटना घडली तर त्यांचं आपण त्यांना प्रोत्साहन पण दिलं, त्यांचा सत्कार पण केला पाहिजे, जेणेकरून त्यांना काम करण्याची ऊर्जा मिळेल. आणि चांगल्या गोष्टी तुम्ही देखील मांडता, तुमचे देखील आजच्या चांगल्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि इथे वॅक्सिनच्या वेळेस देखील जेव्हा बदलापूर शहरामध्ये सगळीकडेच कोविड आलेलं, तर दोन सेंटर होते, एक दुबेमध्ये होतं आणि एक आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूर गावात. इथे प्रचंड गर्दी असायची, प्रचंड ताणतणाव असायचा, पण अशा परिस्थितीमध्ये देखील इथल्या स्टाफनी चांगलं काम केलं आणि लोकांना वॅक्सिन मिळालं, त्याच्यामुळे लोकांचे जीव वाचले. आणि जे लोक चांगलं काम करतात तर त्यांना तुम्ही खरोखर प्रोत्साहन दिलं पाहिजे, ह्या उद्देशाने मी इथे आलेलो आहे. याच्या अगोदर देखील काही इथे घटना घडल्या असतील, ठीक आहे, म्हणजे माणूस हे थोडंसं कमी जास्त होतं, पण त्या आपण दुर्लक्षित करून चांगली एक गोष्ट झाली असेल तर ती समाजापर्यंत पोहोचवली पाहिजे, ह्या उद्देशाने मी इथे आलेलो आहे. आणि खरोखर आजच्या दिवशी दोन्ही डॉक्टर आणि पूर्ण स्टाफचं मी अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन आणि धन्यवाद देखील मानतो.
नक्कीच. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर देखील असणार, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, वर्षातली पहिली डिलिव्हरी ती पण बदलापूर गावातल्या एका गरजू व्यक्तीची झाली, काय भावना असते अशा प्रकारची जेव्हा नॉर्मल डिलिव्हरी होते?
नक्की, सर्वप्रथम त्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडनं आणि माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्र सर्वांकडनं. वास्तविक पाहता प्राथमिक आरोग्य केंद्र म्हटलं तर आपण त्याच्यामध्ये प्रतिबंधात्मक सेवा देत असतो. त्याच्यामध्ये ह्या 24 आणि 25 या आर्थिक वर्षामध्ये आत्तापर्यंत ही 7वी डिलिव्हरी झाली. मात्र जानेवारी महिन्यातली म्हणजे नवीन वर्षातली ही पहिली डिलिव्हरी झाली. विशेष नमूद करावं लागेल की सदर माता ही तिसऱ्या खेपेची माता आणि त्याच्यामध्ये सुद्धा कुष्ठरोग आणि थोडंसं शारीरिक व्यंग असताना सुद्धा आम्ही आणि जी काय आशाताई त्यांच्या माध्यमातून जी आमच्यापर्यंत गरजू जी काही महिला इथं आली होती तिला आम्ही सेवा दिली आणि तिची नॉर्मल डिलिव्हरी करण्यात यश मिळालं. याच्यामध्ये दोन्ही माता आणि बालक दोन्ही सुखरूप आहेत आणि त्यांना योग्य पद्धतीने सेवा देता आली आम्हाला.
नक्कीच. प्रामुख्याने महिलांच्या अनेक समस्या असतात, त्यातच ग्रामीण भागात आपण पाहिलं तर महिला इतक्या खुलून व्यक्त होत नाही, तर किती चॅलेंजिंग असतं तुमच्यासाठी देखील जेव्हा एखादी क्रिटिकल कंडिशन जेव्हा येते, डॉक्टर म्हणून महिला म्हणून कशा तुम्ही हँडल करता?
जेव्हा महिला, आता एक महिला वैद्यकीय अधिकारी असल्याचा बदलापूरला खरंच हा लाभ आहे. मला पण फार बरं वाटतं की मी इथे कार्यरत आहे. मी स्वतः बदलापूरचे रहिवासी होती, पुरामध्ये सापडली होती आणि मग त्या अनुषंगाने मी इथे परत कामाला रुजू झाली. तर पहिले तर मी महाराष्ट्र शासनाला धन्यवाद मानेन की त्यांनी मला हा अवसर दिला इकडे येऊन काम करायचा आणि रुग्णसेवा द्यायचा. महिलांना खूप सारे प्रॉब्लेम म्हणजे त्रास असतात जे नॉर्मली पुरुष डॉक्टरांना सांगताना थोडंसं त्रास होते. तर अशा वेळेला मी माझा पूर्ण प्रयत्न करते की महिलांना स्पेशली जेव्हा प्रसूती कालात, पूर्व प्रसूती आणि प्रसूतीनंतरच्या कालावधीमध्ये त्यांना खूप जास्त गरज, आहार या गोष्टींची माहिती देण्याचा प्रयत्न करते. प्लस बाळाचे संगोपन ह्याच्याबद्दल पण सांगते. अदरवाईज ज्या बाया नंतर म्हणजे त्यांचं प्रॉब्लेम जे संपतात किंवा लेडीज प्रॉब्लेम ज्याला आपण म्हणतो ते संपल्यानंतर बऱ्याचशा बाया माझ्याकडे येतात. काही बायांना BP, sugar, मानसिक त्रासाचा खूप झेलावं लागते, घरातले प्रॉब्लेम्स पण भरपूर असतात, पण त्या माझ्याकडे येऊन सगळ्या गोष्टींचा मी त्यांना प्रयत्न करते की जेवढं होईल तेवढं मी माझ्याकडून त्यांना आरोग्य सेवा देण्याचं. आणि माझ्यासोबत ज्या आशाताई आहेत त्यांची पण मला खूप मदत होते. माझ्या स्वतःचा जो स्टाफ आहे प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूरचा, त्यांच्याकडून पण भरपूर मदत होते. आम्ही आमचे कार्यक्षेत्र जरी वेगळं असलं कल्याण आणि उल्हासनगरमध्ये, तरीसुद्धा कतोरे साहेबांच्या वतीने ही मेन बिल्डिंग इथे बदलापुरात असल्यामुळे पण KBMCच्या लोकांना असं अजिबात हे करत नाही की इथले लोक तिथले लोक, दोन्ही ठिकाणी आम्ही आरोग्य सेवा पूर्णपणे देण्याचा 100% प्रयत्न करतो. आणि तुम्ही आमच्यावर हा विश्वास देऊन आणि आमचा गौरव केल्याबद्दल तुमचं पण खूप खूप मनपूर्वक आभार.
नक्कीच. जेव्हा लोकप्रतिनिधींकडून अशा प्रकारे शाबासकी मिळते, काय भावना असते?
नक्कीच कामासाठी आणि तसं बघायला गेलं तर आरोग्य सेवेसारखी दुसरी सेवाच नाही. जनसेवा आपण म्हणतो, जनसेवा ही ईश्वर सेवा, पण खऱ्या अर्थाने लोक आजही डॉक्टरांमध्ये देव बघतात आणि नक्कीच आरोग्य सेवा जी त्यांच्या पूर्ण आपण म्हणेन की त्यांच्या पूर्ण त्यांच्या जीवनशैलीशी किंवा जीवनमानाशी जे निगडीत असं जो भाग आहे ते म्हणजे आरोग्य. तर नक्कीच अशी दर्जेदार आरोग्य सेवा देण्यासाठी जे सुख असतं किंवा जे समाधान असतं त्यासाठी वेगळं असं काही शब्द सांगता येणार नाही.
खरं तर यामध्ये आणखीन एक महत्वाची भूमिका असते, ती म्हणजे आशा सेविकांची. नागरिक असतील किंवा डॉक्टर असतील, याच्यातला महत्वाचा दुवा जो असतो तो नेहमीच आपल्याला आशा सेविका मांडताना पाहायला मिळतात. त्यांच्या समस्या अनेक असतात, परंतु तरीही नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्या नेहमीच सक्रिय आहेत. काय सांगाल एकंदरीतच जेव्हा डॉक्टरांकडून अशा चांगलं कार्य केलं जातं आणि त्याची दखल घेतली जाते, काय प्रतिक्रिया असते?
प्रथमतः मी असं सांगू इच्छिते की आरोग्यम धनसंपदा असं आपण बोलत असतो. मी जरी कात्रा PPSC तिकडची आशा जरी असली तरीही प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूर गाव आमचं जे आहे तेथील आमचे दोन्ही वैद्यकीय अधिकारी रात्री अपरात्री मग ते तळ्याच्या वाडीचे, म्हणजे आत्ताच्या घडीला कसं झालं आहे, ही आदिवासी वस्ती आहे, ही होम बेस्ड डिलिव्हरीमध्ये जास्त अजूनही मानते, म्हणजे त्यांना आवडत नाही आहे दवाखान्यांमध्ये येणं वगैरे. परंतु ह्या दोन्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांमुळे आता ती लोकं आम्ही लगेच, मला इव्हन म्हणजे त्यांचा जो स्टाफ आहे तो रात्री अपरात्री 108 नसली अवेलेबल तरी त्यांची स्वतःची 102 गाडी देतात आणि लगेच घेऊनही येतात. इथलं असं म्हणत नाही की इथल्या इथे आहे तर कशाला द्यायची म्हणून. आणि राहता राहिला प्रश्न, 2 वाजू दे, 1:30 वाजू दे, कधीही आम्ही कॉल केला, SMS केला तरी या तुम्ही घेऊन या. आता त्याच दिवशीची माझी तळ्याच्या वाडीचा जो लाभार्थी होता तो म्हणजे कुष्ठरोगी आजारी होता, त्याच्या पण ट्रीटमेंट वगैरे केलेली होती आणि तिचं पहिलं अपत्य हे 12 वर्षाच्या आधीचं होतं. आणि आत्ता जे झालं तर मी सर असेच बसलेले होते, नाईटलाच होते, मी कॉल केला त्यांना की सर असं असं आहे, ANC profile घेऊन येऊ का? तर 10 वाजता ते आले वगैरे, ॲडमिट वगैरे करून मग आपण त्यांची ती प्रसूती नॉर्मलरित्या झालेली आहे. आणि प्लस त्या बाळाचा जो प्रॉब्लेम पण होता तो त्यांनी लगेच शॉर्ट आउट केला, वरती सेंट्रल हॉस्पिटलला बोलून वगैरे त्यांनी हे केलं. आणि तसंच ह्याच वर्षातली दुसरी एक नवीन केस म्हणजे एक आमचे मनोरुग्ण लाभार्थी होते, सातत्याने चौथ्या महिन्यापासून मला कनोजा सर आणि आमच्या अश्विनी मॅडम ज्या आहेत, दोन्ही वैद्यकीय अधिकारी सर आणि मॅडम, त्यांनी तिला कशा प्रकारे तुम्हाला हँडल करायला लागेल, तिला कसं, कारण ती इव्हन एवढ्या कंडिशनमध्ये असं होतं की त्या मातेला हेच माहिती नव्हतं की आपल्या पोटामध्ये बाळ आहे. लास्ट मुमेंटपर्यंत तिला ते माहिती नव्हतं. रात्री अपरात्री 3 वेळा ह्या स्टाफने आम्हाला स्वतः गाडी दिली. 5व्या महिन्यात तिला सेंट्रल हॉस्पिटलला नेलं, इकडून सरांनी वगैरे फोन केले, तिकडच्या मनोरुग्ण डॉक्टरांना लगेच कॉल करून सांगितले की हा पेशंट घ्या. मग त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट वगैरे दिली त्यांनी. आणि 7व्या महिन्यामध्ये मग मात्र तिकडच्या वरच्या लेवलचे जे डॉक्टर असतात, म्हणजे ठाणे जिल्हा लेवलचे, त्यांनी सांगितलं की आता गोळ्या वगैरे बंद केल्या पाहिजे. पण तरी पण आम्ही जसं तिला 9वा महिना लागला तसं परत इथे घेऊन आलो प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. तर सरांनी सांगितलं की ते नॉर्मलचे वगैरे मॅडम वगैरे बोलले नॉर्मलचे चान्सेस, कारण तिला कळतच नाही, ती एक्सेप्टच करत नाही, चेकिंग वगैरे करून दिलं नाही.
जेव्हा तुम्हाला समजलं तेव्हा तुमची पहिली रिएक्शन काय?
सर खरं पाहायला गेलं तर मी पण एक स्वतः माता आहे आणि म्हणजे प्रसवा वेदना ज्या असतात ना त्या आईशिवाय कोणी सांगू नाही शकत. आणि आपण म्हटलं जातं की स्त्रीचा जन्म एकदा, पण मी असं बिलकुल म्हणणार नाही. ज्या ज्या वेळेस त्या मातेला बाळ होतं ना त्या त्यावेळेस तिचा परत पुनर्जन्म होत असतो त्या बाळाबरोबर. आणि जे दृढ नातं असतं, कारण आमच्या आशा स्वयंसेविका ह्या खऱ्या माता मृत्यू आणि अर्भक मृत्यू हे दर कमी करण्यासाठी आमच्या पोस्टिंग आहेत. आणि हॅट्स ऑफ की आज ह्यांच्या सर्वांच्या सान्निध्यातून ज्यावेळेस त्या मातेला मी इथे घेऊन आली ना त्यावेळेसची जी सिच्युएशन होती की खरंच म्हणजे भगवंत एखाद्याला देतं आणि एखाद्याला किती काही करून झालं तरी देत नाही. आणि त्या कंडिशनमध्ये नसून एवढं प्रेमाने तिला सगळ्यांनी घेतलं आणि मग तिला पुढे घेऊन गेलं की म्हणजे मी खूप प्राऊड फील करेन की मला असे सगळा स्टाफ मिळाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरच्यासारखं मला हे सगळे समजून घेतात, म्हणजे असं काळ वेळ काही नसतं. जरी हे लोक नसले तरी मग कधीतरी असं पर्यायी दुसऱ्या डॉक्टरांथ्रू मला गाईडलाईन करत असतात सदैव. आणि त्या पेशंटचं म्हणाल आता त्या पाटील म्हणून आहेत, त्या माहेरवाशीण आहेत आमच्याकडे, त्याचा फॉलोअप सुद्धा दोन्ही डॉक्टरांनी रात्री 3 वाजेपर्यंत आणि प्लस मॉर्निंग सेक्शनला 6 नाही वाजत तर संजीवनी ताई तुम्ही कुठे आहात, झाली का तिची प्रसूती वगैरे, तर सारखे कंटिन्यू आम्हाला ते फॉलोअप घेत होते. म्हणजे मी माझं भाग्य मानेन किंवा आमच्या सर्व आशाताई भाग्य मानू की आम्हाला असे वैद्यकीय अधिकारी आहेत, उपलब्ध आहेत. आणि खरंच त्यांच्या सेवेला मी स्वतः प्रणाम करेन की एवढं सगळं इथे म्हणजे कमतरता असून सुद्धा त्याच्यातून ते पर्याय शोधून देत असतात आम्हाला. आणि कधी असं दुखवत नाहीत मन वगैरे की वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही असं जा तसं जा, कायम आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि मी खरंच त्यांचे म्हणजे शब्दाथ्रूच त्यांचे असे आभार मानेन की आम्हाला असे वैद्यकीय अधिकारी मिळाले म्हणून, कारण आम्ही स्वतः नगरपालिकेचे आहोत.
परंतु खरंच या प्राथमिक आरोग्य केंद्र, कारण आता माझाही जन्म इथला आहे, माझ्या मोठ्या मुलाचाही जन्म इथलाच आहे, पण खरंच पहिल्यासारखे दिवस परत लवकरच येतील आणि यावेत अशी माझी तरी खूप इच्छा आहे.
नक्कीच.
धन्यवाद.
शेवटी जाता जाता पुन्हा एकदा अनिल दादांकडून जाणून घेऊया. एकीकडे आपण पाहिलं की डॉक्टरांचा भ्रष्टाचार असतो, डॉक्टरांबद्दल अनेक आपण समाजामध्ये वावरत असतो, परंतु दुसऱ्या ठिकाणी अशी देखील मंडळी आहे की जी पुनर्जन्मामध्ये विश्वास ठेवते, नागरिकांना एक नवीन जन्म देते. किती गरजेचं आहे असा आदर्श लोकांसमोर घेणं आणि तुमचे देखील कौतुक की तुम्ही अशा डॉक्टरांना प्रोत्साहन केलं. तर एकंदरीत किती गरजेचे आहे लोकप्रतिनिधी असतील किंवा डॉक्टर वैद्यकीय असतील, किती आवश्यक आहे अशा?
100% आवश्यक आहे. तर कसं झालं का, यांनी चांगलं काम केल्यामुळे मी यांचा सत्कार करायला किंवा ना मान सन्मान करायला, ही गोष्ट समाजापर्यंत पोहोचली पाहिजे का ती लोक देखील प्रामाणिकपणे काम करतात. आता संजीवनी ताईंनी सांगितलं, रात्री 3 वाजेपर्यंत हे लोक फॉलोअप देत होते आणि सकाळच्या मॉर्निंग सेक्शनमध्ये पण 6 वाजता देखील त्यांनी विचारणा केली का बाबा तिथे काय झालं, म्हणजे 100% प्रामाणिक ही सेवा देत होते. तर लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे का एखादी गोष्ट समाजामध्ये चुकीची पसरवली पाहिजे, एखाद्याला ट्रोल नाही केलं पाहिजे. ही लोक देखील आपण डॉक्टरला देव बोलतो आणि देवासारखंच काम करतात, फक्त आपण देखील त्यांच्या विचाराला समरस होऊन त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.